आयुष्यात जन्माला येऊन आपण काय करतो? पुण्याच्या वाटेला तर किती वेळेस जातो आणि पापाचे किती आपण परतफेड करत राहतो? हा प्रश्न प्रत्येकानेच एकदा स्वतःला आयुष्यात विचारला पाहिजे. कारण ह्या पापपुण्याचं जोपर्यंत आपल्याला गणित कळणार नाही तोपर्यंत आयुष्याचा उलगडा सुटणार नाही, आयुष्याचं कोडं सुटणार नाही. संत नामदेव महाराज देखील अशाच प्रकारे जन्माला येऊन कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याकडून घडल्या आणि आपण पुण्य करायला कमी पडलोत का, याबद्दलच त्यांच्या अभंगामधून सांगतात. संत नामदेव महाराज त्यांच्या अभंगातून सांगतात, जन्मा येऊनी काय पुण्य केले, बाळपण गेले वायाविन. संत संगे सुख हुंडारलो जाना, नामसंकीर्तना ओळखत. तरुणपणानोही नाठवेची देवा, वृद्धपणी सेवा अंतरली. या परी जन्मुनी गेलसरी वाया, पंढरीच्या राया नोळखता. आलो मी संसारी गुंतलो व्यापारी, अजूनी का श्री हरी नोळखली. सहस्त्र अपराध जरी म्यारे केले, तारिले विठ्ठले म्हणे नामा. ह्या जन्मामध्ये येऊन खरंच काय केलेलं आहे याचा लेखाजोखा जर आपण खरंच पाहिला तर आपल्या स्वतःलाच हा प्रश्न पडला पाहिजे की आपण खरंच काही चांगलं केलेलं आहे का, का वाईटच करत आलेलो आहोत. आणि जर वाईटच केलेलं असेल तर मग या सर्व परिस्थितीतून आपल्याला कोण तारणार? या वाईटाचा सामना करण्यासाठी केलेल्या वाईटाचं प्रायश्चित्त तरी आपण कशा प्रकारे केलं पाहिजे? जोपर्यंत आपण या विठ्ठलाचं देवाचं नामस्मरण करणार नाही तोपर्यंत कशा गोष्टींचं अशा आपल्याकडून प्रायश्चित्त होईल? संत नामदेव महाराज म्हणतात की जन्मा येऊनी काय पुण्य केले, बाळपण गेले वाया विन. आम्ही ह्या जन्माला येऊन काय पुण्य केलेलं आहे? कसलंच पुण्य केलं नाही. लोकांच्याबद्दल ईर्ष्या बाळगली आम्ही, लोकांच्याबद्दल नको त्या भावना मनातमध्ये आम्ही आणल्या, इतरांचं वाईट करत राहिलो तर आपलं स्वतःचं चांगलं करण्यासाठी, आपल्याला ह्या भौतिक सुखामध्ये गुंतून राहण्यासाठी, काही गोष्टी अना विनाकारण कमवण्यासाठी इतरांचं मात्र सुख हिरावून घेतलं. बाळपण गेले वाया विना, अशाच प्रकारे आमचं बालपण देखील वाया गेलेलं होतं. त्यामुळे जन्माला येऊन कोणत्या गोष्टीचं सार्थक केलं याचं उत्तरच आम्हाला सापडत नाही. ह्या पुढे जाऊन ते काय म्हणतात, संत संगे सुख हुंडारलो जाना, नामसंकीर्तना ओळखत. संतांच्या संगतीत राहिल्यानंतरच आपल्याला काय सुख आहे याची जाणीव होत राहते. कारण संतांकडे ज्या गोष्टी असतात त्या सामान्य माणसांकडे नसतात आणि संत हे खऱ्या सुखाचे पाईक असतात. आपल्याला खरं आत्मसुख काय आहे याची जाण फक्त संतांसोबत राहूनच होऊ शकते. त्याचप्रमाणे नामसंकीर्तन जर केलं, नामोपचार जर आपण केले तरच आपण या देवाला, ईश्वराला ओळखू शकतो. तोपर्यंत आपल्याला देव कळायचा नाही. तरुणपणानोही वा नाटवेची देवा, वृद्धापणी सेवा अंतरली. तरुणपणात देखील आम्हाला देव आठवला नाही. तरुणपणामध्ये नको त्या गोष्टीमध्ये आम्ही आमची शक्ती खर्च केली. तरुणपणाची तर खरी अशी व्याख्या असते की आपल्याला कोणत्याही गोष्टी करता येतात, कारण सर्वच गोष्टी आपल्या तरुणपणामध्ये हातात असतात.
परंतु त्यावेळेस आपण त्या गोष्टी न केल्यामुळं आपल्याला खरं सुख याची जाणीव होत नाही. आणि वृद्धापनात देखील आपण देवाचं नाव नाही घेणार, मग अशा वेळी देव तरी कसा आपल्याला आठवल? या पुढे जाऊन ते सांगतात, या परी जन्मुनी गेलो गेलो सिर वाया, पंढरीच्या राया नोळखता. यापरीच आम्ही जन्माला आलोत आणि वाया गेलोत, कारण आम्ही विठुरायाला, पंढरीच्या रायाला, ह्या विठ्ठलाला, ह्या ईश्वराला आम्ही ओळखूच शकलो नाही आणि आम्ही ओळखलंच नाही, ज्याची खरीच आम्हाला गरज होती ओळखण्याची, पण त्याला मात्र आम्ही विसरलो. आलो मी संसारी, गुंतलो व्यापारी, अजूनही का श्रीहरी न ओळखली. ह्या संसारात मी आलो माझा उदरभरण करण्यासाठी, माझ्या इच्छा आकांक्षा, माझ्या नको त्या गोष्टी, मला भौतिक सुखाच्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी मी या संसारात गुंतलो, व्यापार केला, व्यवसाय केला, परंतु मला देव मात्र कधी आठवलाच नाही. का? तर मला श्रीहरीची ओळखच कधी पटली नाही, ह्या विठ्ठलाची मला ओळखच कधी पटली नाही. जरीही या संसारात आपण आल्यानंतर व्यापार, व्यवसाय, आपले कर्तव्य, आपलं कार्य पार पाडणं हे गरजेचं असतं, परंतु त्यासोबतच आपलं नामस्मरण किंवा देवावरची श्रद्धा, विश्वास, त्याचं नाव घेणं, त्याच्या चित्तापाशी आप आपलं चित्त देवाच्या पायापाशी नेऊन ठेवणं हे देखील आपल्याला करता आलं पाहिजे. तरच इथून पुढच्या आयुष्याचं आपलं सुख, कल्याण, समृद्धी होईल, खरं सुखाची, आत्मसुखाची जाणीव होईल. सहस्त्र अपराध जरी म्यारे केले, तारिले विठ्ठले म्हणे नामा. आणि एवढं करून देखील संत नामदेव महाराज शेवटी काय म्हणतात की सहस्त्र अपराध मी केलेत, हजारो अपराध मी केलेले आहेत, कळत न कळत भरपूर माझ्याकडून अपराध झालेत, तरी देखील मला या अपराधामधून कोणी तारलंय, कोणी बाहेर काढलंय, तर ते फक्त विठ्ठल या नामानं बा विठ्ठलानं बाहेर काढलंय. म्हणजे आपण जर नामस्मरणामध्ये एवढी शक्ती असते, आपण एक वेळेस जरी देवाचं नाव घेतलं तर आपले देखील सहस्त्र अपराध माफ होतील. पण भावना मनामध्ये चांगली पाहिजे. रोज रोज नावं घेऊन अपराध करत राहिला तर देव तरी किती दिवस क्षमा करेल. त्यामुळं जाणीव आपल्याला ह्या सर्व गोष्टींची पाहिजे. जय जय रामकृष्ण हरी.